श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आपल्या आयुष्यात गुरूंचं महत्त्व काय आहे, गुरु आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचे असतात, आपल्याला कितीही संकट येवो, कितीही काही अडचणी येवो, आपल्याला कोणीच काही कामात येत नाही, पण जे आपले गुरु असतात ते आपल्याला नेहमी कामात येत असतात, ते आपल्याला मार्ग दाखवत असतात. तर हेच सांगणारी एक मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, त्यात तुम्हाला कळून जाईल की आपल्या आयुष्यात गुरु किती महत्त्वाचे असतात ते. तर एक माणूस असतो, तर त्याला एक गुरु भेटतात आणि ते म्हणतात की तू घरच्यांचं कितीही केलं तरी तुझ्या अडचणीमध्ये शेवटी तुला कोणीच कामात येणार नाही, तर तू देवाचं कर, देवाच्या भजन करत जा, तर देवासमोर जपमाळ करत जा, तू देवाचं करत जा, शेवटी तुला ज्या काही केव्हाही अडचणी आल्या तर तुला फक्त देव कामात येणार आहे किंवा गुरु कामात येणार आहे, म्हणून तू देवाचं कर. तर तो माणूस म्हणतो की नाही, ते जे माझ्या घरातले आहेत, माझी बायको, आई, वडील हे सगळे माझे आहेत आणि मला कितीही काही संकटं आली, अडचणी आली तरीही ते माझी साथ सोडणार नाहीत. तर तो असा म्हणतो. तर त्यावर ते जे असतात ना ते महाराज किंवा गुरु, ते म्हणतात की मी तुला दाखवून देतो की कोण कोणाचं आहे आणि कोण कोणाचं नाही. तर ते एक नाटक करतात की ते जे गुरु असतात ते त्याला म्हणतात की तू घरी जा आणि काहीतरी खाऊन घे, त्याच्यानंतर तू मरणाचं नाटक कर, तर मग मी येतो आणि मग मी तुला सांगतो समजा पुढच्या काय काय नाही तर. तर मग तो घरी जातो, जेवण करतो आणि पायऱ्या उतरताना नाटक करतो पडल्याचं आणि मेला असं नाटक करतो समजा. तर तेवढ्यात सगळे घरातले येतात आणि रडायला लागून जातात की याला काय झालं, काय झालं. तर तेवढ्यात मग ते गुरुजी पण येतात तिथे. मग ते गुरुजी म्हणतात की हा तर समजा वारला आहे, तर वारलेला आहे असं सांगतात, तर सगळेच रडायला लागतात. तर ते गुरुजी म्हणतात की रडू नका म्हणे, की हा जिवंत होऊ शकतो, पण त्याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. तर ते सगळे म्हणतात आम्ही करू म्हणे, त्याच्यासाठी काही पण करू तो जिवंत होण्यासाठी. तर मग ते गुरुजी सांगतात की एक कटोरीमध्ये दूध आणा आणि त्यात साखर आणा म्हणे थोडीशी मिक्स करून. तर मग ते घरातले आणतात आणि त्याच्यानंतर ते गुरुजी ते कटोरी हातात घेतात आणि त्याच्यामध्ये मंत्र म्हणतात, एक दोन मंत्र म्हणतात आणि त्याच्यानंतर सांगतात की आता हे दूध पिल्याने हा जिवंत होईल म्हणे. तर सगळे खूप खुश होऊन जातात की आता हा दूध पिल आणि जिवंत होईल. पण ते गुरुजी म्हणतात की दूध याला नाही प्यायचे, दूध तुमच्यामधून कोणाला तरी प्यावं लागेल. तुम्ही जो कोणी तो दूध पिल तर तो हे जग सोडून जाईल आणि हा जिवंत होऊन जाईल. तर सगळेच्या सगळे एकामेकाकडे बघायला लागतात. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तर सगळेजण त्याच्या बायकोकडेच बघतात की दूध त्याची बायको पेल, कारण सगळ्यात जवळची बायको असते म्हणून सगळेजण बायकोकडे बघतात की तू दूध पी म्हणजे तुझा नवरा जिवंत होईल. तर ती खूप रडत असते, रूप रडत असते, देवाला कोसत असते की तू असं का बरं केलं, तसं का बरं केलं, माझ्या नवऱ्याला का बरं घेऊन गेला. आणि जेव्हा गुरुजी म्हणतात की तू हे दूध पिलं तर तुझा नवरा जिवंत होईल, त्यावेळेस तिचा चेहरा उतरतो आणि ती म्हणते की मी हे दूध नाही पिऊ शकत कारण माझ्या पोटात बाळ आहे आणि आम्ही दोन जणं हे जग सोडून जाण्यापेक्षा माझे पती जग सोडून गेलेले आहेत ही चांगली गोष्ट आहे असं ती म्हणते. आणि सगळेजण त्याच्यानंतर ती त्याचे आई वडील सगळ्यांना गुरुजी म्हणतात, पण कोणीच दूध प्यायला तयार होत नाही. मग त्याच्यानंतर सगळे मिळून एक म्हणतात की गुरुजी तुमचं लग्न झालेलं आहे का? ते म्हणतात नाही. मग काय करा, तुम्हीच हे दूध प्या, कारण तुमचं असं पण कोणी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही दूध प्या, म्हणजे तुम्ही दूध पिले की आमचा मुलगा जिवंत होईल. तर तो म्हणतो मला काही प्रॉब्लेम नाही, मी दूध पितो. तर आणि त्यांना माहिती असतं ना की तो जिवंत आहे म्हणून, पण त्यांना हे दाखवून द्यायचं असतं की ह्या जगात कोणीच कोणाचं नसतं, फक्त देवच आहे की तो आपला असतो म्हणून. आणि आपल्या संकटांच्या काळामध्ये आपल्याला फक्त देवच हा धावून येत असतो. तर मग तो दूध पितो आणि लगेच त्याला सांगतो की तू उठ आणि बघून घे कोण तुझं आहे आणि कोण तुझं आहे आणि कोण परकं आहे म्हणून. तर तो उठतो आणि त्याच्या डोळ्यात अश्रू असतात. तर तो म्हणतो की हो म्हणे गुरुजी, मला खरंच कळून गेलं म्हणे की ह्या जगात कोणीच कोणाचं नसतं, फक्त देवच आपला असतो आणि जो आपण गुरु करतो तो गुरुच आपला असतो. आपल्या संकटाच्या वेळेस, अडचणीच्या वेळेस फक्त देवच आणि आपले जे गुरु असतात, आपण ज्यांना गुरु मानतो तेच आपल्याला कामात येत असतात आणि तेच आपल्या अडचणीमध्ये धावून येत असतात. म्हणून गुरु हे खूप महत्त्वाचे आहेत आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून आपल्या आयुष्यात आपला एक गुरु असावा, आपण त्यांची सेवा करावी, त्यांचं ध्यान करावं, तर जेणेकरून आपल्याला जेव्हाही अडचणी येतील, संकटं येतील, तेव्हा कोणीच आपल्या कामात येत नाही, फक्त गुरुच आपल्या कामात येतात. म्हणून गुरु असावा आणि त्यांची तुम्ही खूप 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 सेवा करावी आणि तुमच्या घरात सगळं चांगलं हो ही स्वामीचरणी प्रार्थना.